आज आपल्याकडे आलेले आहेत कस्टमर त्यांनी हा हळा मसाल्याचा सगळं भाजून आणलेला आहे आ, ले ले मसा तुम्ही याच्यात जसं बघू शकताय तेजपत्ता आहे धने आहेत इलायची आहेत ते सूर्य फुल आहेत मसाल्यामध्ये सगळे पदार्थ आहेत ते आपण टाकलेले आहेत आणि आता आपण यांना लाईव्ह डेमो करून दाखवणार आहोत तुम्ही पण इथं बघा तुम्हाला लाईव्ह डेमो आपण चालू करून दाखवणार आहोत याच्यामध्ये क्रॉमटनची मोटर आहे दोन एच पीची या प्रकारे तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि हे क्लोज करायचं आहे असं क्लोज झाल्यानंतर तुम्हाला इथे हे बटन स्टार्टर आहे स्टार्टर मधलं ग्रीन बटन दाबलंय की तुमची मशीन ऑन होणार आहे आता आपण जो मिक्स करून काळा मसाल्याचं सगळे इन्ग्रेडियंट आपण टाकलेले होते साधारणतः चार ते पाच मिनिटं दळलेले आहेत तर आपण आता क्वालिटी चेक करणार आहोत की कशा प्रकारे दळल्या गेलेलं आहे आता हे लाल बटन दाबून तुम्ही बंद करत हे मशीन दाबा लाल बटन सिंगल पेजचं मशीन आहे आता बंद झालेलं आहे आता आपण चेक करणार आहोत किती व्यवस्थित आलाय किती बारीक आलाय आहे त्यांना पाहिजे तसा मसाला आला आहे का नाही बघा तुम्ही बघा किती हा काळा मसाला व्यवस्थित आणि एक सारखा आलेला आहे आणि तुमची जी टेस्ट आहे कलर आहे तो एक कॉम्बिनेशन बघा काय सांगणार तुम्ही आता मसाला निघालेला आहे त्याच्याबद्दल खूप छान आलेला आहे खूप मस्त आहे ओके आणंदच म्हणणं आहे मसाला एकदम ओके आलेला आहे पाहिजे त्यांना तेवढा बारीक झालेला आहे तुम्ही पण आमच्या कंपनीला अवश्य व्हिजिट करा